नमस्कार मंडळी, सुहाना सफरमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशी एक रेसिपी करून बघणार आहोत की जी तुम्ही ब्रेकफास्टला खाऊ शकता किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता. आणि या पदार्थाची खासियत म्हणजे कॅलरीजची चिंता न करता तुम्ही तो बिनधास्त पोटभर खाऊ शकता, कारण हा पदार्थ खायला जेवढा टेस्टी आहे ना तितकाच तो फुल ऑफ न्यूट्रिशन पण आहे. विश्वास बसत नाही ना? चला करूनच दाखवते तुम्हाला. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आधी बघूयात. सगळ्यात आधी म्हणजे याच्यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे आणि एक मोठा बाउल भरून कोथिंबीर घेतली आहे, निवडून चिरून आणि धुवून घेतलेली आहे. यात कोथिंबीर आपण भरपूर प्रमाणात घेणार आहोत. दोन मिरच्या तुकडे करून घेतल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडंसं आलं चिरून घेतलंय. आता रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरमध्ये आलं, मिरच्या, लसूण आणि चणा डाळ एकत्र बारीक करून घेऊ. गरज लागली तर अगदी थोडं पाणी घालूया आणि पुन्हा एकदा फिरवून घेऊ. आता हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊ आणि यात आता भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि त्याबरोबरच चवीप्रमाणे मीठ, हळद, हिंग घालून छान मिक्स करून घ्यायचं. गॅसवर स्टीमर ठेवलेला आहे, त्यात पाणी घातलंय. आता आपण इडली स्टँडला तेल लावून घेऊ आणि त्यात एक एक डाव हे मिश्रण टाकून घेऊ. मग पंधरा मिनिटेपर्यंत स्टीमरमध्ये वाफवून घेऊ. गार झाल्यावर आता ह्या इडल्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघितलंच असेल की या इडल्या करताना मी त्याच्यामध्ये सोडा किंवा तेल काहीही वापरलेलं नाहीये आणि फर्मेंटेशन म्हणजे आंबवण्याची प्रक्रिया सुद्धा केलेली नाहीये. फक्त चार पाच तास डाळ भिजवली आणि लगेच ती रेसिपी केलेली आहे. तरीसुद्धा हे बघा, या इडल्या किती हलक्या आणि स्पॉन्जी झाल्या आहेत. आधी म्हटल्याप्रमाणे ह्या इडल्या तुम्ही अगदी पोटभर खाऊ शकता. ना वजन वाढण्याचं टेन्शन ना कोलेस्ट्रॉलची भीती, कारण यात तुम्ही बघितलं असेल चणा डाळ म्हणजे हाय प्रोटीन, कोथिंबीर म्हणजे भरपूर व्हिटॅमिन्स, यात बटाटा मैदा असं काही नाही, म्हणजे नो कार्ब्स. तर कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय नक्की कळवा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुन्हा पुढच्या एपिसोडमध्ये.